मिलिंद देवरा थेट भाजपमध्ये जाऊ शकले असते, मात्र ते गेले शिंदे गटात. भाजपला सुद्धा मुंबईमधून देवरांसारखं कुटुंब हे आधीपासून हवंच होतं. देवरांना सुद्धा राजकीय स्थैर्य मिळवण्यासाठी शिंदेपेक्षा भाजपचा पर्याय हा अधिक सोयीचा होता. पण देवरा आणि शिंदेचं गणित जमवलं ते भाजपने, कारण राज्यसभेतनं भाजपला असा व्यक्ती पाहिजे होता जो आपलाच असेल पण नावाला शिंदे गटात असेल. आता हे सांगायचं कारण म्हणजे बाबा सिद्दीकी यांच्या होत असलेल्या चर्चा. यापूर्वी जिशान सिद्दीकी यांच्या भाजपसोबत जाण्याच्या चर्चा वारंवार होत होत्या, पण आता थेट सिद्दीकी पिता पुत्र अजित पवार गटात जातील अशा चर्चा चालू झाल्या. सिद्दीकी पिता पुत्रांनी या चर्चा नाकारल्या असल्या तरी सुद्धा असं होणारच नाही असं म्हणता येत नाही, कारण राज्यसभेसाठी अजित पवार गट अल्पसंख्याक नेत्याला उमेदवारी देईल असं बोललं जाते. दुसरीकडे सिद्दीकींचा प्रभाव असलेल्या मतदारसंघात मुस्लिम मतांचं महत्त्व मोठं आहे आणि ही मतं थेट भाजपला आपल्या पारड्यात खेचून घेता येणं हे अशक्यच आहे. मग अशावेळी अजित पवार गटाच्या स्वरूपात गरजेचा ठरणाऱ्या नेत्यांना सेफ लँडिंग करून देण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म भाजपला तयार झालेला आहे. आता याच राजकारणातनं अनेक नेत्यांचा समावेश अजित पवार गटात होऊ शकतो. हे नेते नेमके कोण असतील आणि हे नेते थेट भाजपमध्ये न जाता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा पर्याय स्वीकारतील का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Lok Sabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पक्षांतर होणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र गेल्या दहा वर्षात भाजपला अच्छे दिन आल्यानं अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, पण या नेत्यांचा योग्य तसा वापर भाजपला करताच आलेला नाहीये. आता याचं प्रमुख कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे मोठं नाव असलेल्या पण प्रभावहीन झालेल्या नेत्यांना भाजपने प्रवेश दिलेत. दुसरीकडे अशा प्रवेशांमुळे भाजपच्या जुन्या जाणत्या नेत्यांमध्ये असंतोषही वाढत गेला. एकीकडे इन्कमिंग करून सुद्धा प्रभावहीन ठरणं आणि दुसरीकडे आपल्या जुन्या नेत्यांना अडगळीत टाकणं असं दुहेरी संकट या पक्षप्रवेशांमुळे झाले. आता याच गोष्टीला कुठेतरी आळा घालण्यासाठी भाजपनं मागच्याच महिन्यात विनोद तावडेंच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे. या समितीमार्फत कोणत्या नेत्याला पक्षप्रवेश द्यायचा आणि कोणत्या नेत्याला द्यायचा नाहीये हे ठरवण्याची प्रक्रिया पार पडणार असल्याचं सांगण्यात येऊ लागलं. पण हे झालं देशपातळीवर. महाराष्ट्रात भाजपला मोठ्या प्रमाणात इन्कमिंग घडवूनही आणायचंय आणि दुसरीकडे आपल्या जुन्या जाणत्या नेत्यांची नाराजी सुद्धा ओढवून घ्यायची नाहीये. आणि यातूनच भाजपसाठी दोन प्लॅटफॉर्म्स सध्या महाराष्ट्रात तयार करण्यात आलेत. यातला एक प्लॅटफॉर्म आहे तो अर्थातच शिंदे गटाचा आणि दुसरा आहे अजितदादा गटाचा. उदाहरणार्थ म्हणून सांगायचं असतं तर यापूर्वी जर का नारायण राणेंना प्रवेश देण्याची वेळ भाजपवर आली असती तर भाजपने राणेंचा पक्षप्रवेश हा शिंदे गटात घडवून आणला असता. म्हणजे ठाकरे विरोध पण भाजपला नको असं वाटणाऱ्या नेत्यांसाठी भाजपने शिंदे गटाचा पर्याय ठेवलेला आहे. मुंबईच्या राजकारणात कुठेतरी आशिष शेलार यांना कॉर्पोरेट पॉलिटिक्समध्ये शह नको म्हणून देवरांची रवानगी सुद्धा भाजपने याच धोरणातनं शिंदे गटाकडे शिफ्ट केली असं सांगितलं जाते. पण आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे दादा गटाचा वापर भाजप कसा करून घेणार हा.
तर त्यासाठी रणजितसिंह मोहिते पाटील, राणा जगजित सिंह, उदयनराजे भोसले, बबनराव पाचपुते किंवा शिवाजीराव कर्डिले अशा अनेक नेत्यांची उदाहरणं देता येतात, जे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आले खरे, पण या नेत्यांना भाजपमध्ये म्हणावी तशी स्पेसच मिळवता आली नाही. कारण या नेत्यांचा बेस हा मुळात भाजपचा नव्हताच, फक्त निमित्त मात्र हे नेते भाजपसोबत जोडले गेले. थोडक्यात काय तर पक्षामध्ये घेऊनही या नेत्यांना ना आपलं राजकारण मोठं करता आलं, ना भाजपला या नेत्यांचा म्हणावा तसा वापर करून घेता आला. आता मात्र याच पॅटर्न मधून येणाऱ्या नेत्यांसाठी अजित पवार गट हा भाजपसाठी सगळ्यात सोयीचा पर्याय ठरू शकतो. आता या पॅटर्न मध्ये कोणते नेते येतात हे पाहण्यापूर्वी या पॅटर्नसाठी नेमके कोणते निकष गृहीत धरले जाऊ शकतात ते पाहूयात. तर भाजपऐवजी अजित पवारांचा पर्याय स्वीकारण्यातला पहिला निकष असेल तो म्हणजे मतदारांचा. याचं लेटेस्ट उदाहरण ते म्हणजे सिद्दीकी कुटुंबाचं. सिद्दीकी कुटुंब हे भाजपसोबत गेलं तर मुस्लिम मतदार सुद्धा त्यांच्यासोबत येईल असं म्हणता येत नाही. मग अशा वेळी मतदारसंघातनं तिसरा घटक मोठा होऊ शकतो. एम I am ते काँग्रेस अशा पक्षांना तिथं स्कोप निर्माण होऊ शकतो. शिवाय सिद्दीकींना निवडणुकीत पराभूत होण्याची रिस्क देखील घ्यावी लागते. मग अशा वेळी त्यांच्यासमोर अजित पवार गटाचा पर्याय खुला होतो. थेट भाजपमध्ये प्रवेश न झाल्यानं आपल्या हक्काच्या मतदारसंघात भाजपच्या भगव्या झेंड्याऐवजी घड्याळाचं चिन्ह असणारा तिरंगा लावला तर सिद्दीकी कुटुंब आपल्यासोबत मुस्लिम मतदारांना घेऊन येण्याची सुद्धा कामगिरी बजावू शकतं. याच निकषावर प्रणिती शिंदेचं नाव देखील घेता येतं. सोलापूरमधील दलित आणि बौद्ध समाजाची मतं एक हाती भाजपला मिळू शकत नाही. मग प्रणिती शिंदे भाजपमध्ये गेल्या तर त्यांना आपली हक्काची दलित आणि बौद्ध समाजाच्या मतांवरती पाणी सोडावं लागू शकतं. अशा वेळी प्रणिती शिंदेसाठी सुद्धा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा पर्याय खुला होऊ शकतो. थोडक्यात काय तर मतदारसंघाची गणित लक्षात घेऊन थेट भाजपसोबत, थेट हिंदुत्ववादी पक्षासोबत जाण्याचा फटका ज्यांना बसू शकतो असे नेते मात्र अजित पवार गटाचा पर्याय हा जाण्यासाठी स्वीकारू शकतात. थेट भाजपऐवजी अजित पवारांचा पर्याय स्वीकारण्याचा दुसरा निकष असेल तो म्हणजे लेगसी असणाऱ्या नेत्यांचा. लेगसी असणारे नेते म्हणजे कोण तर अमित देशमुख, सतेज पाटील, विश्वजित कदम, सत्यजित तांबे असे नेते आहेत. म्हणजे या नेत्यांच्या तीन ते चार पिढ्या या आधीपासून काँग्रेसमध्ये राहिलेल्या आहेत. मग अशा वेळी या नेत्यांचं थेट भाजपसोबत जाणं हे अडचणीचं ठरू शकतं. अगदी उदाहरणच घ्यायचं तर अमित देशमुखांचं घेऊयात. विलासराव देशमुख हे काँग्रेसचं मोठं नाव, ते काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, पण आजही काहीही झालं तरी काँग्रेस संपणार नाही अशा त्यांच्या वक्तव्यांचा व्हिडिओ हा व्हायरल होत असतो. थोडक्यात काय तर अमित देशमुख जर भाजप सोबत गेले तर थेट या कुटुंबाच्या लेगसी सोबत प्रतारणा केली आहे अशी टीका त्यांच्यावरती होऊ शकते. मग अशा वेळी त्यांच्यासमोर अजित पवारांच्या पक्षाचा प्लॅटफॉर्म हा भाजप वापरू शकतो. यामुळे या नेत्यांचा मूळ मतदार देखील सोबत ठेवणं या नेत्यांना सोपं ठरू शकतं.
जर का अजित पवारांचा पर्याय यापूर्वीच खुला झाला असता तर राणा जगजित सिंहांपासून ते रणजित सिंह मोहिते पाटील असे अनेक नेते आपल्याला भाजपऐवजी अजित पवार गटात दिसले असते. अर्थात या नेत्यांना जरी अजित पवार गटात सामील करून घेतलं तर यांना बळ देण्याचं काम मात्र भाजपचं हायकमांडच करू शकतं. भाजपऐवजी अजित पवारांचा पर्याय स्वीकारण्याचा तिसरा निकष म्हणजे प्रस्थापित भाजप नेत्यांना न दुखावणं. विखे पाटलांमुळे राम शिंदे नाराज झाले, गणेश नाईक यांच्या पक्षप्रवेशामुळे मंदा म्हात्रे नाराज झाल्या. अशी काही प्रमुख उदाहरणं आहेत ज्याचा फटका भाजपला आजही पक्षांतरामुळे बसताना दिसतोय. नगरमध्ये विखे आणि शिंदे यांच्यातली नाराजी मिटवण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीसांना नगरचा रस्ता पकडावा लागला होता. थोडक्यात काय तर पक्षात असणारे जुने नेते आणि नव्याने झालेली भरती यांच्यामध्ये ग्राउंडवरचा संघर्ष हा सातत्याने उफाळून येताना दिसतो. आता हेच उदाहरण नव्या समीकरणांच्या बाबतीत पाहिलं तर हसन मुश्रीफ हे अजित पवार गटामार्फत भाजपसोबतच आलेत, त्यामुळे समरजित घाटगे हे नाराज झाले. पण या दोन्ही नेत्यांचे पक्ष हे वेगळे असल्यानं समरजित यांची समजूत काढणं भाजपला सोपं गेलं. या उलट जर का थेट मुश्रीफांना प्रवेश देण्याची वेळ भाजपवर आली असती तर घाटगेंनी दुसरा पर्याय स्वीकारला असता. थोडक्यात काय तर ज्या नेत्यांच्या प्रवेशामुळे प्रस्थापित असणारं भाजपचं केडर नाराज होऊ शकतं अशा नेत्यांना भाजप अजित पवार गटात प्रवेश देऊ शकतं. आता या राजकारणात अजित पवारांच्या गटात इन्कमिंग सुरू झाल्यानं अजित पवारही सेफ ठरतात, तर थेट भाजपसोबत जाण्यासाठी सेफ लँडिंगचा पर्याय मिळाल्यानं पक्षांतर करणारे नेते सुद्धा सेफ गेम करताना दिसतात. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या या राजकारणाचा फायदा भाजपला आगामी काळात होईल का? आणि असे कोणते नेते असतील ज्यांना भाजप अजित पवार गटात प्रवेश देऊन सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न करेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.